स्वतः सहस्त्र गवळणीचा मेळा मथुरेच्या बाजार निघालेला आहे. या ठिकाणी त्याची अडवणूक केली पाहिजे. अगं थांबा,
अगं मावशे!
हा हा का मावशी घाल म्हणून एवढा मोठा ढिगल.
ए, अगं अगं मावशी म्हणले ग.
आग मावशी म्हणले का घाबरली काय काय
हा बघ ना ग, याची वळखणं पाळखणं उठणं बसणं घेणं ना देणं हुशार आला आणि माझ्या हाताला धरलं.
वय की बा? हा तुझ्या हाताला धरलंय, तू बी मशवानी वर शपट करून गप्प उभं राहिली.
हा ए
तुला का मूर्त्याचा राग आला नाही का?
आला ना.
लय आलाय शिवाच्या मूर्त्याला.
हा अरे नालायक का,
अरे नालाय का
अरे बेशर्मा.
अगं
ए शर्म्या बे बाया मी उलटले का काय?
अगं उलट बोलली, अगं उलट बोलली ग.
उलट बोलले.
हा गड्यासारखा गडी.
ए बे शर्मा पाण्यासारखा मुततोस.
तू काय दगडावानी का ठिकाणावानी मूर्ती साई म्हातारी
काय करतोय काय करतोय काय का
बघ ना ग, धरलं तर धरलं आणि बारीक चिमटे बी घेतोय.
चिमटे घेतोय?
हा लागते ना.
मग काही लागत असेल ना? लागत ना पहिला ना पहिला तसंच होतं, नंतर बरं वाटतं ना.
ए त्याला सोडायला सांग.
सोडायला ए मूर्ती त्याचा सोड.
हो.
नाही सोडणार.
अरे बाबा तू हात धरला पण चुकीचा धरला.
म्हणजे म्हातारी मी झाला जागा चुकलो
अरे बाबा जरा कुठं धरायचं कसं धरायचं कवा धरायची कल्पना मला आहे.
असं.
मी मास्तरला शिकवलं तो पुरकुट करायच्या.
इकडे कुठे काय बर सोडलं.
मी सांगते तिथे धर सोडितलं दरीतलं माझा पुत्र धरणार आहे.
काय ठरायला होतीस? आधी नाव घे पदराचं.
का रे बाबा रस्त्याला आमचा रस्ता बंद केला तो कोण्या गायचा खोंड?
हे
कोणाचा कोण?
हा तो रस्त्यावर कोणी काढला?
हा
अगं धर ना.
हा तुला कोणी आमची दाखवली?
काय दाखवणार आहे
पाऊल पाऊल वाट पाऊल वाट.
हा
कोण रे मूर्त्या?
हे म्हातारे?
हा मुतायला येतो का?
अगं एवढ्या लगबगीने निघाला कुठं? छे छे छे, अगं अगं नको नको.
चल ना. नाही चल.
हे मुतायला नाही, मथुरेच्या बाजारला.
मग त्याच्या का डोळ्याचे खासड झालेत काय? त्याला का दिसेना का पोरीच्या डोक्यावर दाबलं त्याच्या माथ्यात?
हा
ए बाजारला चाललो.
हा मथुरेच्या बाजारला म्हातारे पण कोणाच्या हुकमाने?
मग कोणाच्या? म्हणजे आमच्या नवऱ्याच्या.
<laughs> सख्या नवऱ्याच्या.
मग काय रे?
अगं तुम्हाला माहितीये का तुमच्या नवऱ्याचाही नवरा या ठिकाणी उभा आहे.
ए बघितलं का गो?
काय
अगं आपल्या नवराच नवरा आहे.
हाय
हा मावशे, नवऱ्याचा नवरा म्हणजे नात्यानं कोण ग?
हा हा झाला की चुतड भाऊ.
म्हातारी, मला ओळख नाहीस?
आता तुला ओळखला का तो कपाळा पाटी बोर्डे का पाच सहा महिने तुला मी ठुला होता कामा धंद्याला.
खरंय. कशाला? ए
हा
कोण रे बाबा? हा
म्हातारी, अगं पायाच्या नखापासून ते डोक्याच्या केसापर्यंत ओळख ही मूर्त कोणाची असावी?
ए बघितलं का गो?
काय
अगं पायाच्या केसापासून तर डोक्याच्या नखापर्यंत असंच होते मला.
उलटे सरळ हो ना जरा.
हा?
अगं पायाच्या नखापासून तर डोक्याच्या केसापर्यंत ओळखा ही मुतारी कोणाची
नखापासून ओळखा. आली फिरून तिथंच. अगं मूर्त म्हण.
मूर्त का?
मूर्त?
हा म्हणजे अजून तू मला ओळखायस?
कोण रे बाबा? नाही.
म्हातारे मला सांग, या गोकुळात राज्य कोण करत?
देशी दारूवाला मला उधार देतोय, मी रातभर त्याच्या पैसे पडून असते अशी.
आता
हा
ही अशी उघडी
ए!
मग कोण ग?
देशी दारूवाला नवा, नंद राजा.
मग हा गोकुळ राजा नंदा.
गोकुळचा राजा नंद.
नंदा मुलं नाही, यंदा गाजर लावलेत.
नंदाला मुला मग गा ए ए ए अगं ए काय म्हणतीस?
हे टपूर टपूर कसलं गाजर होतं का काल बघितलं
मुळा गाजर नव, मुलं म्हणजे पोर.
काय म्हणतो मग
हा
पोरं वय.
हा,
ए दोन ए दोन वय आहेत ना.
दोन आहेत, मग त्याची नावे तुला ठाव असतील, सांग लवकर.
नंदाला मुलं दोन, त्यांच्या नावावर थोरल्या टिप्प्या धाकटा मोगऱ्या.
हा वा, कोणाची नावं सांगतेस म्हातारे?
हे माझ्या काया बांड्या कुत्री पिलाचे नाव.
अगं तिचे विचारले का तुला?
हे नंदाच्या मुलाचं नाव.
अगं थोरला तो बळीराम आणि धाकटा तो श्रीकृष्ण भगवान.
हा हा थोरल्या दादा बलराम आणि धाकटा श्रीकृष्ण.
बळराम. मग ज्याला तुम्ही श्रीकृष्ण म्हणता तो साक्षात तुमच्या समोर बाय, दर्शन घ्या.
तू कृष्ण कन्हैया गणेशा बासरीवाला इम्पॉसिबल.
नक्कीच आहे ना? आहे का? ओ हो, वा वा वा, इंग्लिश.
फार नाही तर काय म्हणतो कोणी उठन म्हणजे मी देव आहे.
हा हे अगं काय देणार आहे?
माझ्या पूर्ण कोणा कोणाला द्यायचं? दही दूध ताक लोणी.
हा,
तू देव आहेस ना, तुझ्या आम्हाला काहीतरी माहिती सांग तर पटून तू देवेस.
आहे ना, म्हणजे काहीतरी माहिती सांगितली तर पटेल मी देव आहे.
वय वय बोल.
म्हातारे एकच काम कर, या तुझ्या सर्व गवळी हात जोडायला सांग.
ए पूर्ण
काय ग?
हात जोडा, पायातला काढा.
सोडले आणि हिचं तोंड जोडा
नक्कीच
आग बाजूला काढून ठेवा सांगते ना.
असं म्हण ना.
ए बाबा जोडले हात, जोडले.
जोडले हात म्हातारे.
हा ए डोळे झाका ग,
अगं दोन्ही डोळे झाकायला
टाकले ग.
झाकले.
झाकले.
वय वय हा हा त्या कोपऱ्यापासून कर, म्हणजे माझ्या पण दिवस ढिला पडशील.
ए म्हातारे आत्ता करू का सुरुवात? ए ए ए बिघडलेले काय बोलतीस?
हिला फेकून कशाला सुरुवात करतो?
अगं माझी माहिती सांगायला.
एका वाट माझ्या लाव बॉम्ब मारणार का?
<laughs> अगं आत्मा आहे त्यावरच सांगणार आहे.
अच्छा सांग.
ऐक. वसुदेव सुतम देव कंसाच्या. म्हातारे अगं हे काय होतं?
मी तुला साथ करते.
<laughs> एवढी भरडी साथ मला अजिबात नकोय, नीटच माहिती आहे.
ए बाब कॅन्सल.
वसुदेव सुतम देव कंसाच्या देवकी परमानंदनम कृष्ण वंदे जगद्गुरु गौळणी.
महाराज की ज्ञानेश्वर महाराज की.
जय जय.
तात्यावर
वा वा काय काय करतेस काय खाली बसून?
मोडताना माझा डोळाच फोडला.
हा
काय ते बी फोडायचा होता.
हा
का ग?
काय करत होती ग?
मी होय, मी गायची धार काढत होते.
हा
हा
मावशे, तुला एवढं कसं कळलं नाही?
हा का ग?
अगं गायला चार सड असतात, चार.
हा चा
हा
किती म्हणली?
चार.
चार.
हा
बाया मी वाट होता त्याची विचार करते.
काय?
मी म्हणते ते एकच कसा लागत.
तुला एक साइड लागायला लागला का? किती म्हातारी चाबरी बघितलं का?
ए बाबा, तुझी संपूर्ण माहिती सांग.
हा चांगलं दोन्ही संपूर्ण म्हण.
हे संपूर्ण माहिती सांग.
ऐक. गोविंद गोविंद राधे गोविंद
गोविंद.
राधा कृष्ण गोपी बसला मुख्य भावना त्यांच्या मधल्या. राधा कृष्ण गोपी बसला मुख्य भावना त्यांच्या मधल्या. आता मराने सुवर्ण पुजले, आता मराने सुवर्ण पुजले, उठून श्री हरी गोविंद राधा. गोविंद
पडली का ग ओळख म्हातारी?
वा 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 वा, जेवा
जेव्हा म्हणा आता पोटभर. अगं देवाच म्हण की.
आपला हा देवा, तुम्ही देवा तुमची ओळख पेटली.
पेटली जळाली पार, तिचा भूकंप झाला. अगं पटली म्हण.
हा हा पटली.
हा
आता आम्हाला बाजारला जायचे, त्यासाठी काय केलं पाहिजे?
हे अगं भक्ती करा, तुमचा मार्ग असं सरळ मोकळा करतो.
एवढंच ना?
हो.
मग देव काम करा, आमच्या सगळं कुठे बनाय चला आणि तिथे गेल्यानंतर तुमचं बाळ रूप आम्हाला दाखवा.
हा असं. हा बघा बालरूप पाहायचंय मग चला कुंजवनामध्ये.
वय वय चला.
नको
कृष्णा जाऊ दे
पटली
माझी
बाकडी
बायको खिचली माझी बाकडी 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 बायको खिचली माझी बाकडी बाकडी बाकडी.
शरण आले तुला गोविंदा. एका जनार्दनी विनविते राधा, शरण आले तुला गोविंदा. रीत तुझी रांगडी, रांगडी, रीत तुझी रांगडी. रीत काना तुझी रे नाही बरी, रीत काना तुझी रे नाही बरी. बाई पुसली माझी बांगडी, बांगडी, बांगडी. बाई पुसली माझी बांगडी, बांगडी, बांगडी. तुझी थट्टा तुझी मस्करी श्रीहरी, तुझी थट्टा तुझी मस्करी श्रीहरी. रीत काना तुझी रे नाही बरी, रीत काना तुझी रे नाही बरी. तुझी माझी बांगडी, बांगडी, बांगडी. तुझी माझी बांगडी, बांगडी, बांगडी.